माझ्या मुलीला कस कसलाच आजार नव्हता कसली गोळी खाली काय नाही खाली कायच आजार नव्हता अचानकच असं आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदा इकडे गेलो गावामध्ये गेलो तिथून आम्हाला सांगितलं की पूर्वी माझी एकटी गेली तिकडे पहिल्यांदा पहिल्यांदा गेल्यानंतर मी घरी होते मला फोन आला तिथल्या डॉक्टरने तिला सांगितलं की मला डॉक्टरने सांगितलं तुझं अंगावचं पाणीच चालू आणि झाल्यानंतर मग ते डॉक्टर बोलले तुला आता ऍडमिट करावं लागेल मग ती काय म्हणली मला काय तिथे शेट्टरला जायचं नाही मला मीना त्या ठाकळ्या तिकडे जायचं आहे त्या लोकांनी जबरदस्तीने आम्हाला तिकडे पाठवलं मला पुरे दिवसा फोन आला की मग असे असे डॉक्टर म्हणाले मी म्हणलं मी येते लगेच का म्हणलं तिथे आल्यानंतर मग आम्ही सांगितलं त्यांना आम्हाला तिथं जायचं नाही जायचं नाही म्हणलं त्या डॉक्टर काय बोलले मला आम्ही तिकडचे रिक्षा घेत नाही आम्ही शेधी रिक्षा घेत असे बोलल्यानंतर आम्ही मग तिकडे गेलो मग शेधहाला गेल्यानंतर तिथं एक दीड वाजता पोरगीला माझ्या अडमिट करून घेतलं अडमिट केल्यानंतर मग पोरगीला संध्याकाळी सतरा तारखेला सहा सहा वाजता तिला दोन इंजेक्शन दिला दो परत आणि एक दोन घट्याने दो दो, दोन इंजेक्शन दिलं त्याच्यानंतर अजून दोन तीन घट्यानं दोन इंजेक्शन दिलं त्याच्यानंतर माझ्या कळा सुटायला लागला दिवसभर रात्र अशी तर लागली नंतर संध्याकाळी मग आम्ही दिवसभर बाहेर बसलो तरी आम्हाला काय त्यांनी काही सांगितलं नाही की पोरगीला अजून होत आहे होते असेच बोलायला लागले एक दोन बोट आले तीन बोटाले ती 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 तर असेच करा पुर्गीला त्रास व्हायला लागला तर लोक काय लक्ष दे आम्ही आम्ही काय म्हटलं आमच्या शिजर करा तर आता आम्ही काय करू शकत नाही आणि ते लोक काय नाही बोलत शिजर करतच नाही बोलले मुळ आता नॉर्मल होणार आहे ते असं बोलत बोलत आम्हाला संध्याकाळी सहा वाजवल्या सहा वाजल्यानंतर मी अस विचारलं त्या डॉक्टरांना काय करता माझ्या मुलीचा एवढं त्रास व्हायला लागला तिला तर आम्ही आता तिला कसलं औषध औषध टाकून तुमच्या पोरगीला आतमध्ये घेते त्याच्यानंतर पुढगेला आतमध्ये घेतलं आतमध्ये घेतल्यानंतर तिला काय केलं काय माहिती पोरगी वरडत होती वरत होती रडत होती तर ती जे डॉक्टर होत्या ना त्या डॉक्टरांनी पोरगीला माझ्या लय केला वरडू नको आरडू नको तोंडावर मारलं मांडीला मारलं तोंड सुजवून त्याचं काढलं पोरगी माझी वरडायला लागली परत त्याला पोरगी वरडायचे बंदच झाले बंद झाल्यानंतर माझी अशी बंद झाल्यानंतर मी घाबरले घाबरल्यानंतर बाहेर मी आले मग आमच्या दुसऱ्या बायला आमचे तिच्या सासूला मी पाठवलं आत्या सासूला पाठवलं आतमध्ये तिला पण नाही आतमध्ये जाऊ दिलं तोपर्यंत मग बाळाचा आवाज आल्यानंतर आम्ही म्हणलं झालं नॉर्मल त्यानंतर आम्ही खुश झालो अर्धा अडीच घंट्यानंतर पिढीला माझ्या बाहेर काढलं मग जे आजूबाजूवाले ते बसले आजू होते बस ना आतमध्ये त्या आजूबाजूवाल्यांनी काय सांगितलं पुढे आम्ही तुमच्या पिढीला त्या लोकांनी लिहारास दिला या आणि लेता जे डॉक्टर जे होते का नाही त्या डॉक्टरने काय म्हण तुमच्या पूर्वीने आम्हाला लय त्रास दिलाय अशी बोलली ते डॉक्टर लय त्रास दिला म्हणजे लय त्रास दिला तुमची रिकामेंड झाला तुमच्या पुढीला घेऊन जा अशी बोलली ते डॉक्टर नंतर चला पूर्गी आम्ही आणून टाकल्यानंतर मग मी आतमध्ये आले पूर्गीने मला सांगितलं मम्मी मम्मी मला डॉक्टरांनी लय त्रास दिलाय आणि मला भूक लागल्या मला बिस्किट बिस्किट ची आणून द्या डॉक्टर बोलले काय बिस्किट ची आणून द्या खाल्ल्यानंतर तिला कसं तर व्हायला लागलं मम्मी माझ्या छाती दुखायला माझं काही कसं तर म्हणजे चक्कर मारायला लागले असे म्हणली ते चक्कर मारली म्हणून डॉक्टरांनी मी विचारलं की अहो भुर्गी माझी ना कशी करायला तर ते बोलले की ती काय दमलं तिला काय झालं नाही तिला कायच झालं नाही असे बोलले असे तर मी कायच नाही बोल मग मी ओरडायला लागले आडायला लागले मग सगळेजण आल्यानंतर पूर्गीला माझ्या बघते मग इंजेक्शन कसं होत्या काय कसोत तिला ना काय येणार मग मी वाढायला लागले मग सगळेजण ऑक्सिजन घेऊन आले तिला मध्ये शिकाव डॉक्टर शिकाव डॉक्टर होते शिकाव डॉक्टर होते त्या सगळ्या डॉक्टर तरी काही कारवाई झाली नाहीये पण जे आपले जी प्रोसेस आपण करतो कायद्यानुसार चालतो त्या गोष्टी सगळ्या आपण चालू केलेल्या आहेत पोलिसांनी मध्ये गोष्टी चालू केलेल्या आहेत पण अजून काय डॉक्टर काही कारवाई झाली नाहीये पण माझं असं मत आहे की या गोष्टीवर लवकर लवकर कारवाई होईल कारण की जेणेकरून कसं आहे कोणाची आज बहीण गेले कोणाची बायको गेली कोणाची आई गेलेली आहे हीच गोष्ट तर पुढे घडू नये म्हणून ही गोष्ट या गोष्टीला आता कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि या गोष्टी तिथं स्टॉप केल्या पाहिजे जेणेकरून पुढे चालून येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तिथं व्हायला नको कोणा त्या गोष्टीचा त्रास होता कामा नये कारण की आज ज्या पद्धतीने <coughs> माझी मिसेस ज्या त्रासातून गेलेली आहे ते कोण ते त्रास भोगू नये असं मला वाटतं कारण की ज्या पद्धतीने डॉक्टरचं वागण्याची पद्धत बोलण्याची पद्धत आणि तिथला असला जो मॉल हा एकदम विचित्र आहे म्हणजे की त्यांना असं वाटतंय की आज ही जी पोरगी जी आलेली आहे तिथे झोपडपट्टी मधली जाऊ दे आता काय गेले ते गेली राहिले तर राहिले काय घेणं देणं नाही पण त्या पोरीला त्यांनी हात लावलेला आहे हिच्या पाठीमागे जे जे म्हणजे माझ्याकडचं जे, जे कुटुंब आहे एज्युकेटेड आहे पूर्ण चांगल्या पोस्टवर आहे चांगल्या लेव्हलच्या आहे त्यांना कसं रस्त्यावर हो आणायचं आणि त्यांचं कशी वाट लावायची हो हे आम्ही आमच्या पद्धतीने करणारच आहोत पण आमचा पहिला प्रयत्न असणार आहे की कायद्या पद्धतीने चालायचं जर कायद्याच्या पद्धतीने किंवा तुमच्या सहकार्याने काय झालं नाही तर मी माझ्या पद्धतीने आणि आमच्या कुटुंबाच्या पद्धतीने बरोबर त्यांना कसं सरळ करायचं आणि कसं त्या लोकांना रस्त्यावर मायासमोर उभं करायचं हे मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे याच्यासाठी मला पूर्ण उपोषणाला जरी बसावं लागलं माझं त्याग जरी करावा लागला तरी मी करायला तयार आहे का ते माझा आज माझ्या बायको जीव गेलेला आहे तिच्या एका लहानपुरीची आहे आज गेलेली आहे हीच गोष्ट कोणाच्या घराच्या बाबतीत किंवा कुटुंबामध्ये होऊ नये याची पूर्ण जबाबदारी आता मी घेणार आहे आणि लवकरात लवकर जे वैद्यकीय अधिकारी असून जे शिकाऊ डॉक्टर यांच्यावर पूर्ण कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे आणि दुसरी गोष्ट जिथे पूर्ण जिथे शिकाऊ डॉक्टर आहे तिथे पूर्ण सिनियर डॉक्टर हा असला पाहिजे हे कुठंच दिसत नाही या गोष्टीचा या गोष्टीचा पूर्ण सगळे त्या मेन जे डॉक्टर आहे किंवा आयुक्त जे आहे त्यांनी पूर्ण त्यांनी लक्ष घालून या गोष्टी जेव्हा जेवढा लवकर तेवढा न्याय द्यावा अशी माझी त्यांना आता फक्त विनंती करतोय नंतर माझ्या पद्धतीने जे काही कारवाई करता येईल मी माझ्या पद्धतीने उपोषण करून किंवा इतर गोष्टी करून मी कारवाई करेल हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो डॉक्टर डॉक्टरांचा जो हलगर्जीपणा झालेला आहे हा हालगर्जीपणा हा पहिल्यांदा हा, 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 झालेला नसून बऱ्याच वेळा अशा काही घटना नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या आहेत त्या अशा प्रकारचे एक जो गरीब गोरगरीब घरा जर एखादा पूर्ण रुग्ण गेला तर त्या त्याला अशा प्रकारचे ट्रीट करतात की जसं काही त्याचं काही घेणं देणं नाही जे की महानगरपालिका ही महानगरपालिका ही नगराची नगरामध्ये योग्य ते औषध उपचार देण्यासाठी तिला स्थापन करण्यात आलेले पण तुम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिकाऊ डॉक्टर त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतात अशा बरेच घटना आहेत त्याच्या अदोगाई सात आठ वर्षा प्रत्येक वर्षाला अशा प्रकारचं कुठलं कुठली घटना घडत राहते तुम्ही जर पाहिलं तर याबद्दलचं कुठलाही प्रकार कुठल्याही कुठलेही या कुठल्याही सभागृहामध्ये कुठेही कुठे कुठल्याही विधानसभेमध्ये महानगरपालिकेच्या रुग्णालयाबद्दलची वाचा फोडली जात नाही कारण की अशा प्रकारचं हे रॅकेट असू शकतं किंवा ह्या ह्यामध्ये निर्दोष निर्दोष जे ज्या ज्या लोकांना आपल्या होणारा अन्याय हा कळत नाही त्या अन्याय त्या ठिकाणी केला जातो आणि त्याच्यामुळे काय होते की महानगरपालिकेकडे महानगरपालिका ज्या चार हजार पाचशे पंचेचाळीस करोडचा त्यांचा बजेट आहे दोन हजार दोन हजार तुम्ही जर पाहिलं दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा चार हजार पाचशे पंचाळीस करोडचा बजेट आहे अंदाजे दोन दोनशे वीस करोड रुपये त्यांनी एका वर्षाचा महानगरपालिकेवरती खर्च करण्यासाठी त्यांचा निधी येतो तो हा निधी करतात तरी काय करतात तरी काय महानगरपालिका ही जनतेसाठी जनतेला सेवा देण्यासाठी ती त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे तर शिकाऊ डॉक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरती केले जातात ते अशा प्रकारे ट्रीट करायला जसं का त्यांना काहीच घेणं देणं नाही सामान्य जनतेसोबत आणि त्या ठिकाणी एका एका गोर गर, एका एका महिलेचा बळी जातो अशी ही सगळ्यात मोठी निंदनीय आणि लाजीरवाणी गोष्ट आज आज कित्येक वर्षापासून महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये होत आहे ह्या गोष्टीचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र तीव्र निदर्शने करून तीव्र त्याच्याबद्दलचे हो या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आम्ही कठोर पावले उचलण्याची आपल्याला या ठिकाणी देतो दे दे जे, ला, इतर यांची मुलगी ती उच्च शिक्षित समाजामध्ये वावरणारी अशी मुलगी हुशार मुलगी ही मुलगी डिलिव्हरीसाठी आपल्या माहेरी आलेली होती सतरा तारखेला तिला बोटामध्ये दुखायला लागलं दुखत असताना तिला तुरबा गाव येथे जे माता रुग्णालय महानगरपालिका दवाखान्या तिथे नेण्यात आलं तिथे ते सांगण्यात आलं की बाबा तुरंत आपल्याला वाशी मनपा हॉस्पिटल हलवण्यात आलं पाहिजे कारण तिची डिलिव्हरीची प्रसुतीची वेळ झालेली आहे तर तुम्हाला वाशी, वाशी जावं तगल तिच्या आईने प्रथमता बोलले की बाबा आम्ही माता मी ठाकरे मीना त्यांनी ते नाही बोलले की बाबा आमच्या इथून तुम्हाला इथंच जावं लागेल कारण तुम्ही हे जवळ पडतं आणि इथे तिचा विलास होईल या पद्धतीने तिला तिथे पाठवण्यात आलं पाठवल्यानंतर तिला या या ठिकाणी आणल्यानंतर रात्रभर ती मुलगी तिथे आपल्या पोटामध्ये दुखत या वेदनेने आपल्या म्हणणं मांडत होती कि मला पोटात पोटा दुखते हे ते होतं या पद्धती होतंय पण तसा ती ते सतरा तारीख आणि नंतर अठरा तारीख अठरा तारीखला साडेआठ वाजता ती गर्भवती बाई जी आहे ती डिलिव्हरी झाली तिला बाळ असं गोडस्त असं बाळ झालं त्या तिला मुलगी झाली या खुशीने तिची आई सुद्धा एकदम खुश होती आणि तिला त्या माउलीने परत तिला चाय चाय बिस्किट मागितले चाय बिस्किट खायला दिलं त्याच्यानंतर तिच्या अंगातलं जे रक्त जात होतं त्याच्याकडे तिथली डॉक्टर जे होते त्या डॉक्टरने दुर्लक्ष केलं तिथे आगाऊ रक्त झाला तिथे बघितलं ना असं करता करता तिचं संपूर्ण रक्त हे तिच्या अंगातून निघून गेलेलं आणि त्याच्यामुळे तिचे ते ब्रेन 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 हा खराब होत चालला किंवा त्याचं संतुलन बिघडत चाललं अशा पद्धतीमध्ये ती मुलगी बेवश च्या स्थितीमध्ये ते निर्माण झालेली आहे त्या ठिकाणाहून नंतर आठ ते दहा वाजेपर्यंत म्हणजे साडे दहा वाजता तिला आयसीयू मध्ये हलवण्यात आले ओटो लावण्यात आला उठून मा आल्यात हो ना तर मला माहिती पडलं जेव्हा मला साडे दहा वाजता पौरा मी तिथं पोहोचलो त्यावेळेस ती जी नष्ट आपल्या हिथं चालते लेरिंग चालते ती फ्लॅट झालेली होती सुरू झालेली फ्लॅट झाली होती डॉक्टरना बोललो डॉक्टर साहेब बाकीचं काही समजत नाही पण ही रेश अशी चालू नाही आहे फ्लॅट झालेली आहे याचा अर्थ काय समजायचा नाही नाही बोललो लूज कनेक्शन वगैरे हम लोग वो वापस हम लगाते मग तिथून ती अर्ध्यामध्ये चालू राहील अर्ध्यामध्ये फ्लॅट राहिले तरी सुद्धा आम्ही त्याला विचार नाही केला विचार नाही केला की के हृदय के थांबलेलं होतं आम्ही पाच मिनिटं त्या हृदयाला वरच्या प्रयत्न केला आता ते त्यांचं फोप्फुसे बंद पडले होते फोप्फोसे चालू झालेलं आहे या पद्धतीचा माझं मी असतं तिथे मला सांगण्यात आलं पण तरी सुद्धा तुम्हाला जर असं वाटतं म्हणजे साहेब तुम्ही सांगा आम्हाला जर असं नाही याची परिस्थिती असेल कुठं प्राप्त टाकायची गोष्ट असेल तर आम्हाला सांगा त्यावेळेस मी तिथे हजर होतो मुख्य हजर असताना त्या माणसाने मला सांगायला आमचे आमच्या होते लेकिन अगर आप करना आहे तो आप को फोन करू त्याचा मी डॉक्टर फोन केला तिथे राठोड डॉक्टर आहे साहेब डॉक्टर साहेब मला फोटीस लाईल शिफ्ट करायचंय त्याच्याकरता तुमचे काय काही कागदपत्र जे असतील ते आम्हाला देऊ शकता का काही नाही सहोग काय पेपर देत रिफरन्स पेपर देऊ शकतात का त्या पद्धतीने त्यांनी सांगितले हा मी नितीन जे चौधरी आहे एमएस डॉक्टर आहे तिथे त्यांच्याकडे जा आणि तिथून माझे माझं नाव समोर तिथून तुम्ही रिफ्रेस पेपर घ्या ते रिफे पेपर घेतले आणि फोटीज मध्ये गेलो फोटीज मध्ये गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की आमको हे पेपर चलता नाहीये हमको अगर आप कॅश भरते हो प्रायव्हेट इससे आते हो तो उधर हमको पैसा भरना पड़ेगा त्या पद्धतीने या ठिकाणी पंच्याऐंशी हजार रुपये भरावं लागले आणि पंच्याऐंशी हजार रुपये भरून त्यानंतर तिला ऍडमिशन करण्यात आलं पण पुढील उपचार कुठल्या पद्धतीचा होतो आम्हाला त्या आरोग्याच्या बाबतीत काय माझे जग आणि ते त्यांच्या आशेवरती राहिलो दिवस उजळला एकोणीस तारीख एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला ज्या वेळेस आम्हाला साधारण मुलगी हायपर झालेली आहे अर्थात तिला बघण्याकरता गेलो होतं त्यावेळेस तिच्या तोंडात नाकात रक्त येत होत त्या मुलीच्या तोटल तोंडात नाकातनं रक्त येत ते होतं ते एवढंच रक्त लागलेलं ते होतं रक्त नंतरचा पण सराव पोटातला बंद झाला असेल नसेल पण तोंडात रक्त चालू झालेलं या पद्धतीचं तिचं काय होतंय तिथं काय घडतंय याची आम्हाला कुठलीच त्यामध्ये आम्हाला माहिती नव्हती या अशा अशा स्थितीमध्ये त्या लोकांनी आम्हाला परत वेळेस आम्ही खाली आलो होतो आमचे पाटील साहेब इथेच आहे त्याच्याकडे काम करत होती त्या पाटील साहेबांशी संपर्क साधला त्यांना बोलले की अभि अभि की इनको एमा सॉरी डायलिसिस करना पड़ेगा पडेगिसिस दिले पैसा एक, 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 एक रुपये आप भर त्या पद्धतीने ते पैसे एक लाख वीस लाख सुद्धा भरले पण त्याच्या पंधरा वीस मिनिटांनी आम्हाला सांगण्यात आलं की बाबा अभि आप भगवान को प्रार्थना कीजे हे आमचे होएगा हो नाही होई हे बचेगे नाही अभी आप भगवान के ऊपर छोड दो एवढ्यामध्ये त्याच्यात परत पंधरा ते वीस मिनिटांनी आम्हाला समजायला की मुलगी पावणे तीन ला संपली मुलगी असा अमानुष अत्याचार डॉक्टरची ते करतात पैशाची लूट पैसे कमवण्याचा धंदा ह्या पद्धतीने करतात अशा डॉक्टरांना ह्या इथून भरतर्प पा केलं पाहिजे इथून हटवून दिलं पाहिजे त्यांची संपूर्ण डिग्री चेक केल्या पाहिजे कोण डॉक्टर कसा आहे त्या डॉक्टरची खरंच ती भूमिका होती का त्याला हो त्या डिलिव्हरीचा नॉलेज होता का त्या ते डॉक्टर बाकीचे होते त्यांना ते का फ्लॅट झालेलं ते दिसत नव्हतं का अशा पद्धतीचं काही त्यामध्ये उपाययोजना आहेत त्या उपाययोजना त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं ते, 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 जा जा ते, ते सर्टिफिकेट चेक करायचं आणि त्यांच्यावरती सदस्य मनुष्य जर ते दोषी असतील तर त्यांना ते सदोष म्हणून वजाचा गुन्हा दाखल करून त्यांचे संपूर्ण पेपर रेझ करायचं हे माझ्या माझ्या याच्यापासून आहे कारण मला हे काय वाटतं मी याच्यापासून गेलेलं आहे याच्या एवढी माहिती मी का देतो मी आतून गेलेलो माझा तरुण मुलगा विकी एंगडे दोन हजार एकोणीस ला याच महानगरपालिकेचा बळी ठरलेला आहे त्याची केस आज पण पोलीस स्टेशन मध्ये चालू आहे वाजी पोलीस मध्ये एफआय दाखल आहे आणि बेलापूर कोर्टामध्ये चौथ्या माऱ्यावरती माझी केस चालू आहे या पद्धतीने मी या माहिती असली असल्यामुळे मला हे यांना सांगता आलं जर यांना माहिती त्यांनी काय बोललं असतं की त्या मुलीला सांगितलं फक्त की मुला तिला हार्ट अटॅक आला याच्यावरती फक्त भागवलं असतं पण तिला हार्ट अटॅक आलेला नाही आहे तिच्या अंगातलं रक्त संपूर्ण संपलेलं आहे हे रक्त चेक करण्याकरता तिथे गेले तेव्हा यांना माहिती पडली की तिथे अंगात रक्त नाही आहे तिथपर्यंत बेहमी झालेलं होतं तिच्या किडण्या निकामी झाल्या होत्या फोपूस निकामी झाले होतं या सगळ्या बेबीमध्ये त्या बिचारीचा आज मृत्यू झालेला आहे तर जसं यांना घडलेलं आहे जसं दुसऱ्याला घडू नये तशी उपाययोजना ह्या येथील पोलीस प्रशासन पालिका प्रशासन या लोकांनी राबवल्या पाहिजेत तरच इथे बोगे जीव असतील अन्यथा जीव असणार धन्यवाद